नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज हिंगणगावला भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या हिंगणगाव मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांच्या व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या हुकमी एक्का सर्जाने व नांदेड सिटीच्या भारतने सुंदररित्या गट क्रमांक 10मध्ये गट पास करून गाडी सेमीसाठी पात्र केली होती. तर मग मित्रांनो, या हिंगणगाव मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा हिंदकेसरी सर्जा व नांदेड सिटीचा भारत नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार आहेत हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका हुकमी एक्का सर्जा व नांदेड सिटीचा भारत सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 4वरती पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, सर्जाला व नांदेड सिटीच्या भारतला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.